गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणी, आताच आंघोळ झाली माझी, आता चहा घ्यायली बघा. 8 वाजलेत आता. आता माझ्या मागं लय काम आहेत मैत्रिणी, मोठा क्लीन करणार आहे आता. या मैत्रिणी चहा घ्यायला. आंघोळ झाली मैत्रिणी, आता देवपूजा करून घेते. चला मैत्रिणी, देवपूजा घेते करून. आज बी लय काम आहेत मैत्रिणी मला, म्हणताली रोज कामाचंच. बाहेर पाणी मारलं मैत्रिणी, लाईट गेली. सकाळी उठले होते लवकर, पण सकाळी लाईट नव्हती, आता आली. सगळे घरं हे झाडले सकाळी सकाळी, मग आंघोळ केली. सगळं अंग माझं ओलं झालं त्या पाईपाने. पैप बी मैत्रिणी 2 ठिकाणी चिरलेला आहे आणि लेकरं त्याच्यावर काय करतात, गाडी घालतात. त्याच्यानं ते सगळं पाणी घेतली आंघोळ करून मी. आता चला देवपूजा करू, म्हणजे काम आवरतेच. मसाला भाजायचा आहे मैत्रिणी मला, कसलाच नाव मसाला नाही, बाहेरचा आणला होता माझ्या पोराने, पण ते खात नाही. तर चांगला असतंय बाहेरचा बी, आम्ही कधी आडीनडीला वापरतात, पण घरचाच आवडतंय आमच्या सगळ्यांना. हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. सीताराम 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 कहिए. ओम नमो नारायण हरि ओम नमो नमो नारायण. हरि ओम नमो नारायण. देव घासाय आले की मित्रांनो. काल काल होती की बाई एकादस आणि आज सोमवार, आजचही वाटतं एकादशी. आज मैत्रिणी मला 108 जप करायचं आहे. ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. हरि ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. सुखकर्ता दुःखहर्ता भर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बर, रुंझुनती पुरे चरणी घागर. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वाटपाही सदना, संकष्टी पावावी निर्वाणी सुरवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन, भावे वाळीन मने नाम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व.